आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. महाराष्ट्रात खवय्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे हॉटेल भाग्यश्री आज प्रत्येकाच्या जिभेवर आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले आहे. अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले हे हॉटेल आता महाराष्ट्रभर तब्बल सतराहून अधिक शाखांसह आपली स्वादयात्रा सुरू ठेवत आहे. हॉटेल भाग्यश्रीची खास ओळख म्हणजे ढवारा मटन अनलिमिटेड थाळी. या थाळीत भाकरी, रस्सा आणि भात अनलिमिटेड मिळतो. भाकरीच्या प्रकारांमध्ये तंदूर, ज्वारी, बाजरी अशा पारंपरिक पर्यायांसह इथे मिळणारा मटन रस्सा आणि इंद्रायणी भात खवय्यांच्या चवीला साद घालतो. या हॉटेलचे मालक नागेश मडके यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर वेगळ्या शैलीने हॉटेल भाग्यश्रीला महाराष्ट्रभर पोहोचवले आहे. त्यांचा प्रसिद्ध संवाद, नाद करतो काय, यायलाच लागतंय हॉटेल भाग्यश्रीला, हा आज सोशल मीडियावर आणि रील्समध्ये प्रचंड गाजतोय. अलीकडेच पुण्यातील वाघोली केसनंद रोड येथे हॉटेल भाग्यश्रीची नवी शाखा सुरू झाली असून या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी एक हजारपेक्षा अधिक थाळ्या तर इतर दिवशी सातशेहून अधिक थाळ्या विकल्या जातात. हेच भाग्यश्रीच्या लोकप्रियतेचे खरे मापदंड ठरले आहे. हॉटेलच्या स्वादाने प्रभावित होऊन अनेकांनी फ्रांचायझी घेतली असून ते सर्व भाग्यश्री परिवाराचा भाग बनले आहेत. सर्व फ्रांचायझीधारक आणि ग्राहक या व्यवसायातून समाधानी आणि आनंदी आहेत. Aadarsh Live News टीमने वाघोली येथील हॉटेल भाग्यश्रीला भेट देऊन आणि फ्रांचायझीधारकांसोबत संवाद साधला आहे.
हॉटेल भाग्यश्री, शाखा नंबर चौदा, वाघोली केसनंद रोड. अस्सल बोलायचं ढवारा मटण आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच यायचं. नाद करतो का, यायलाच लागतंय हॉटेल भाग्यश्री बस चौदा.
नाद करतो काय, यायलाच लागतंय हॉटेल भाग्यश्री, शाखा नंबर चौदा.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण पुणे या ठिकाणी आहोत आणि सुप्रसिद्ध असलेले महाराष्ट्रामध्ये तब्बल स- सोळाहून अधिक ब्रँच स्थापित केलेले भाग्यश्री हॉटेलची स्था पुणे या ठिकाणी ब्रँच ओपन झालेली आहे. भाग्यश्री हॉटेलचे ओनर आपल्यासोबत बातचीत करणार आहेत. त्या कशा प्रकारची वाटचाल आहे आणि आतापर्यंत किती कधी स्टार्ट केलेलं आहे, कोण्या ठिकाणी आहे आणि किती त्यांचं रोजची थाळी जाते आणि थाळीचा रेट काय प्रमाणात आहे, नागरिकांचा रिस्पॉन्स कशा प्रकारचा आहे, इथे यायचं असेल तर कुठलं ठिकाण आहे, त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि आपल्या शाखेची कदा क- कधी ओपनिंग झालेली आहे, कुणाच्या हातचे झालेले आहे ते सांगा थोडक्यात.
अं, आपल्या शाखेची ओपन माझं नाव सर्वप्रथम संकेत महेंद्र दरेकर. आपल्या शाखेची जी ओपनिंग झाली ही आपली झालेली आहे अठरा तारखेला, मागच्या महिन्यामध्ये. अठरा तारखेला झाल्यानंतर आपलं ओपनिंग स्वतः जे भाग्यश्रीचे सर्वे सर्व आहेत नागेश मामा मडके यांच्या हस्ते अ, भाग्यश्रीची ओपनिंग झाली आपल्या ह्या ब्रँचची, शाखा नंबर चौदाची. ओपनिंगला सर्वप्रथम वाघोली व केसनंद इथले सर्व प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यावेळेस आपली ओपनिंग एकदम छान पद्धतीने झाली आणि त्याच्यानंतर सांगायला गेलं तर रिस्पॉन्स तुम्ही जर विचारत असाल तर रिस्पॉन्स अतिशय उत्तम आहे. खूप प्रतिसाद आहे ढवारा मटन थाळीला आणि अडीचशे रुपयामध्ये क्वांटिटी आणि क्वालिटी भाग्यश्रीमध्ये एक नंबर आहे. जर खरंच क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला नक्की व्हिजिट करा, शाखा नंबर चौदा.
सर, स्टा स्टार्ट करून तब्बल पंधरा ते सोळा दिवस झालेले आहेत आणि नागरिकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि किती थाळी दिवसाला जातात, म्हणजे काय सांगाल थोडं?
सर, दिवसाला बघायला गेलं तर माझे अराउंड सातशे ते आठशे थाळ्या दिवसाला जातात आत्ता. आणि फ्रा अ, जर तुम्ही पाहायला गेलात, जसं की फ्रायडे, सॅटर्डे, संडे असेल तर त्या किमान माझ्या हजार प्लस थाळ्या त्यावेळेस जातात.
म्हणजे अनलिमिटेड थाळी म्हणजे नेमकं काय असतं, म्हणजे ज्यांना माहिती नाही आणि अनलिमिटेड थाळी म्हणजे नेमकं काय असतं आणि हे कुठल्या प्रकारचं मटण आहे, चिकन आहे, मटण आहे, हा आणखी एक्स वाय काय काय किंवा ते स्पेशल भेटतं, काय नेमकं काय असतं, हॉटेलचं वैशिष्ट्य काय आहे थोडक्यात?
हॉटेलचं वैशिष्ट्य तुम्ही विचारायला गेला तर अ, ढवारा. ढवारा याचा अर्थ की एकत्र बकरं जे पूर्णत्वपणे आपण शिजवून त्याचा पूर्ण अर्क जो उतरतो, त्याचा रस्सा आणि ते त्याचं मिनिंग ॲक्च्युली तेच आहे की ढवारा म्हणजे पूर्ण बकरं आपण एकत्र शिजवल्या जातं, ढवाऱ्याचा अर्थ आहे. आणि अनलिमिटेडमध्ये तुम्ही विचाराल तर रस्सा, भात, भाकरी, आळणी हे सगळं अनलिमिटेड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ज्वारी, बाजरी, तंदूर अनलिमिटेड मिळते आणि अ, ह्या पद्धतीने आपली ढवारा थाळी आहे आणि ही अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड म्हणजे नेमकं काय अनलिमिटेड आहे, म्हणजे काय चिकन मटन अनलिमिटेड मिळणार आहे का रस्सा का भाकर, नेमकं काय?
अनलिमिटेड तेच मी तुम्हाला सांगितलं की अनलिमिटेडमध्ये तुम्हाला रस्सा, भात, भाकरी, आळणी हे सगळं अनलिमिटेड मिळणार आहे. पीस पीसेस नाही.
पीसेस नाही.
पीसेसमध्ये तुम्हाला पर थाळीमध्ये तुम्हाला पाच पीस येतात.
म्हणजे सपोज आता माझ्यासारखा असेल किंवा एक्स वाय झेड कोणी का व्यक्ती असेल, त्यांना पाच पीस नाही, त्यांना एक्स्ट्रा खायचं असेल किंवा त्यांना एक- आणखी एक्स्ट्रा खायचं किंवा त्यांच्या फॅमिलीला कोणाला खायचं, मग त्याचा काय चार्ज आहे किंवा चार्ज असेल तर किती पे करायला लागतं त्याला?
सर, एक्स्ट्रा जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल चिकनची किंवा रशाची तर आपल्या इथे उकड आणि फ्राय ह्याचं आपण दोनशे रुपयाचं एक वेगळं टोकन ठेवलेलं आहे. आपल्या इथे टोकन पद्धत आहे. सर्वप्रथम आल्यानंतर आपण टोकन घेतो, काउंटरवरती टोकन देतो आणि टोकन दिल्यानंतर त्याच्यानंतर मग आपल्या ते टोकन किचनमध्ये येऊन सर्व्हिस बॉयच्या हातून त्याच्यानंतर आपली थाळी बाहेर जाते आणि ती थाळी बाहेर गेल्यानंतर ती सर्व्हिस होते, कस्टमरपर्यंत डिलिव्हर होते.
पाय- पाहायला गेलं तर कुठल्या हॉटेलमध्ये आम्ही पण जातो ना, त्यावेळेस कमीत कमी कालावधी लागतो की बाबा पंधरा वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, अर्धा तास जे जेवण येण्यासाठी. तो कुठला ऑर्डर दिला असेल तर आपल्या हॉटेलची किती ता- वेळ लागतो, मग त्याला किती वेळ लागतो देण्यासाठी पूजी ऑर्डर दिली तर?
किमान बरोबर पाच मिनिटामध्ये आपली थाळी टेबलावरती जाते, त्याच्या आतच जाते. पण जर रश असेल तर रश असेल तर त्यावेळेस किमान पाच मिनिटाच्या आत आपल्याला थाळी अ, थाळी जाते.
आपले प्रेक्षक जे बघणारे असतील तर त्यांना या ठिकाणी यायचं असेल तर कुठलं ठिकाण आहे आणि कुठल्या बायपास मार्ग किंवा कुठल्या मार्गाने आले पाहिजे, काय थोडक्यात?
जर तुम्हाला ह्या ठिकाणी यायचं असेल तर आपलं हॉटेल हे स्थायिक प्रॉपर केसनंद रोडला आहे. जोगेश्वरी विद्यालय आहे त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे केसनंदला. अ, वाघोलीपासून जर तुम्ही वाघोली बस स्टॉपला आलाच असला तर तिथून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे.
पुणे.
पुण्यामध्ये.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर पाटील. मी इथे वाघोलीत राहायला आहे. हॉटेल भाग्यश्रीबद्दल खूप ऐकलेलं होतं आणि दिवाळीचा सण आणि अ, दिवाळी संपल्यानंतर कुठेतरी आपण अ, एक अ, काहीतरी चव म्हणून नाही का की एक, अ, चवीसाठी आपण हॉटेल शोधत असतो. तर अ, माझ्या घराजवळच हॉटेल भाग्यश्री आहे, पण मला माहीत नव्हतं. तर अचानक लक्षात आल्यानंतर आणि मी रील्स वगैरे यूट्यूबला पण पाहिलेत, याला इन्स्टाला पण पाहिलेत, पण खूप छान चव आहे आणि रस्सा पण एकदम छानपैकी आहे. आणि अ, म्हणजे योग्य प्राईजमध्ये अ, पुण्याच्या ह्या परिसरामध्ये दोनशे पन्नास रुपयात मटण थाळी तेवढं सहज आणि शक्य नाही, पण तरी अ, हॉटेल भाग्यश्रीने ते अ, म्हणजे शक्य केलेले आहे. म्हणजे असं गावाकडं अ, गोंधळात जेवण केल्यासारखं किंवा आपण एखाद्या अ, यात्रेत जेवण केल्यासारखं असं छानपैकी एक फील आला आणि मनसोक्त जेवण केलं आणि छान वाटलं खूप. दोन भाकरी खाल्ल्या, आता अजून मला राईस घ्यायचा आहे. दोन तीन मला मस्तपैकी रस्सा घेतलेला आहे. छान होते एकदम. भा- हॉटेल भाग्यश्रीच्या कुठल्याही ब्रांचला तुम्ही व्हिजिट करू शकता. छान आहे हॉटेल भाग्यश्री, चांगली संकल्पना आहे. अ, हॉटेल भाग्यश्रीचे संचालक जे आहेत ते सुद्धा सोशल ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह असतात आणि त्यांनी पण बऱ्याच ठिकाणी मदतीची भूमिका घेतलेली आहे. त्यासाठी ह्या हॉटेलकडे एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहिलं ना काय हरकत नाही.
मी आम्ही प्रथमच येतोय, कारण टी व्ही यूट्यूबवर पाहिली होती ही बातमी भाग्यश्री हॉटेलचं. कारण इकडचं मटण खाण्यासाठी आम्ही मुंबईतनं खास इथे आलो, कारण आम्ही लोअर परळवरून.
मुंबईमधून खाल्ल्यानंतर कसं काय वाटतं, काय वाटतं?
एकदम झकास, एकदम मस्त, एकदम टेस्टी आहे, झणझणीत आहे. हे खाऊन जरा असं वाटतं की मन तृप्त होणार आहे.
बोला.
मी इथून तीन किलोमीटरवर राहतो. भाग्यश्रीचं नाव ऐकलं होतं, भाग्यश्रीला जेवण एक व्यवस्थित भेटतं म्हणून, आणि खरंच क्वालिटी आहे भाग्यश्रीची. जेवण एक नंबर आहे काय, आणि डोहारा आपलं घरगुती जेवण त्यासारखंच जेवण आहे. माझ्या मित्रांनी सांगितलं होतं की आहे दोन किलोमीटरवर जेवून या म्हणून.
हा, दोन किलोमीटर जेवण करण्यासाठी आलात तुम्ही.
हा हा दोन किलोमीटर.
किती रुपयाला आहे साधारणपणे ते?
हे अडीचशे रुपयाला, दोनशे पन्नास.
हो, छान आहे. इतरांपेक्षा जरा वेगळी आहे आणि व्यवस्थित आहे.
ओके, पहिल्यांदा आलात तर कसं काय काय
नाही, पहिल्याच वेळी आलो आहे.
म्हणजे काय अनलिमिटेड म्हणजे आहे आणि कशा म्हणजे रिस्पॉन्स
नाही, अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड काय दिलं तुम्हाला नेमकं काय?
सुक्कं दिलं आहे आणि ग्रेवी आहे.
हा, सुक्याचे वेगळे चार्जेस कसं काय वेगळे?
नाही, चार्जेस घेतलेत. हो हो.
आम्ही ठाण्यावरून आलो आहे खायला हे खास. आम्हाला माहीत नव्हतं, बोललं चांगली टेस्ट आहे, त्यासाठी आलो आम्ही खायला भाग्यश्री हॉटेलमध्ये. तुम्ही या एकदा खायला, मस्त टेस्ट आहे याची. परत परत याल इकडे खायला.
आहेत. मॅडम, तुमचं नाव सांगा आणि कशा प्रकारचं आपल्या हॉटेलची सुरुवात झाली, सुरुवात सरांनी सांगितलेली आहे, रिस्पॉन्स कशा प्रकारचा आहे?
सर, माझं नाव कृपाली महेंद्र दरेकर आणि हॉटेलची सुरुवात खूप छान झाली आम्हाला. म्हणजे असा रिस्पॉन्स आम्हाला खूप छान मिळतोय आता. आणि खास आमचं आमच्याकडे जे आहे ते खास बोलायचं मटण आहे. कारण का आपल्या ह्या भागामध्ये बोलायचं मटण सगळेजण इकडं बोलायचंच मटण खातात. केसनंद, वाडे बोलाई, पुणे ह्याच्यामध्ये बोलायचंच मटण चालतं. तर बोलायचंच मटण आहे आपल्या इथं.
बोलाई म्हणजे नेमकं काय असतं?
बोलाई म्हणजे इथं आपली एक देवी आहे, बोलाई देवी. त्यामुळं इथं जे बोकड हे आपल्या इथं चालत नाही. तर त्यामुळे आम्ही खास मेंढी मेंढीचं मटण म्हणजे बोलायचं मटण इथं आपल्याकडं मिळतं.
म्हणजे हॉटेल ही स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही हे म्हणजे सुरुवात कशा, संकल्पना का आली तुमच्या? म्हणजे भाग्यश्री हॉटेलच का निवडलं? स्वतःच्या नावाने पण तुम्ही हॉटेल चालू करू शकला असता, मुलांच्या नावाने पण चालू करू शकला, पण तुम्ही या भाग्यश्रीचं एवढे प- आहेत, पण तुम्ही भाग्यश्रीच हॉटेल का निवडलं, काय कारण आहे?
अ, कारण असं आहे की भाग्यश्री आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये की आम्हाला एक चांगला अनुभव आहे की आम्हाला इथं शेफ लागत नाहीये. सगळं जे काय करतोय ते आम्ही, माझा मुलगा, आम्ही दोघंच करतोय. तो एक सगळ्यात मोठा प्लस पॉइंट आहे की आमचे शेफचे पैसे जात नाहीयेत आणि जे काय करतोय ते आम्ही करतोय. त्यामुळे आम्हाला लोकांना जी काही टेस्ट द्यायची आहे ती स्वतः देता येते. आणि अ, जे मा- भाग्यश्रीचे जे ओनर आहेत नागेश सर किंवा ल- लैलाताई आपल्या, त्यांच्या थ्रू त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही हे चालू केलंय आणि खूप चांगला रिस्पॉन्स येतोय आम्हाला ह्याच्यामध्ये.
म्हणजे रिस्क म्हणजे प- जे त्यामध्ये प्रोडक्ट वापरले जातात म्हणजे त्यांच्या फ्रँचायझी मधून येतात का आपल्या पद्धतीचे, कशा प्रकारचे?
नाही, ते त्या- ते सगळं आम्हाला त्यांनी शिक्षण दिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या थ्रू आम्ही सगळं शिकूनच आम्ही इथं करतोय. तर त्यांनी आम्हाला सगळं प्रशिक्षण दिलं, त्याच्यामध्ये कसं करायचं, काय करायचं हे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांच्या मार्गदर्शनातूनच आम्ही हे चालू केलेले आहे.
म्हणजे कालावधी म्हणजे किती वेळ लागतो, म्हणजे कधी बनवता आणि कधी काय होतं, काय त्याचं?
अ, तसं म्हटलं तर आम्हाला सकाळी सहा वाजल्यापासून इथंच थांबावं लागतं हॉटेलवरती.
हा, हा.
ते रात्री हॉटेल बंद करेपर्यंत आम्ही इथंच असतो. तर अ, सकाळी सहा वाजता आमचे बकरी कापणारे येतात, ते कापतात. त्याच्यानंतर मग आमचं बाकी म्हणजे नाही का शिजायला टाकणं, रस्सा करणं, भाकरी, भाकरींसाठी महिला येतात, त्यां- त्यांचं सगळं नियोजन करणं, हे सगळं आमचं दिवसभर याच्यातच जातो.
आम्ही त्यांचे अ, भाग्यश्री हॉटेलचे ओनरचे काही व्हिडिओ पाहिल्यानंतर ते म्हणतात की आज काय आमचं सात सात बकऱ्याचा बेत आहे किंवा ब- दहा बकऱ्याचा बेत. आपल्या हॉटेलचा किती बकऱ्याचा बेत असतो?
सर, तसं म्हटलं तर आम्हाला सॅटर्डे संडे आम्हाला आठ तरी बकरी लागतात. इतर वेळेला आम्ही चार, पाच, सहा पर्यंत आम्ही कापतो आणि रोजचा रोज आम्हाला तेवढं करावंच लागतं, कारण का इथल्या अ, खरंच लोकांचा आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आणि तसं म्हटलं तर अडीचशे रुपयामध्ये आपलं अनलिमिटेड जेवण मिळते. लोकही खुश होतात. ते ते खुश बघूनच आम्हालाही खूप आनंद होतोय.
देखील भाग्यश्री हॉटेल पुणे या ठिकाणी भेट देऊन आम्ही स्वतः देखील त्या हॉटेलच्या जेवणाची टेस्ट केलेली आहे. अतिशय सुंदर प्रकारचं जेवण आहे. म्हणजे कुठलं तरी जेव जेवण केल्यानंतर आपल्याला डायजेस्ट होत नाही, पचन होत नाही, पण हे जेवण केल्यानंतर क्वा- आपल्याला पचन पण होणार आणि एकदम घरची जेवणाची टेस्ट ही भाग्यश्री हॉटेलमध्ये मिळते.
आणि आपल्या मित्र मैत्रिणीला देखील हे शेअर करायला विसरू नका आणि जेवण करायला इथं यायला देखील विसरू नका.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.